वाशी शहरामध्ये जवळपास पंधरा दिवसांपासून पाणी पुरवठा बंद असून पाणी पुरवठा करणाऱ्या साठवण तलावावरील जॉकवेल आणि पाणी फिल्टर स्वच्छता तसेच नवीन पंप उभारणीमुळे येणाऱ्या काळात शहराला स्वच्छ आणि सुरळीत पाणी पुरवठा होईल असं उपनगराध्यक्ष सुरेश कवडे यांनी सांगितलं आहे. वाशी शहराला आरसोली येथून पाणी पुरवठा होत असून या पाणी पुरवठा जॅकवेलच्या ठिकाणचे विद्युत पंप जुने झाले असून पाणी खेचण्याची क्षमता कमी झाल्यामुळे वारंवार मोटार जळणे, पाईपलाईन फुटणे, फिल्टर बंद असल्याने पिवळसर दूषित पाणी पुरवठा होणे आदींमुळे शहरवासियांचे आरोग्य धोक्यात आले होते. तसेच पाणी पुरवठा देखील वारंवार विस्कळीत होत होता. या ठिकाणी दोन नवीन पंप शंभर आणि पंच्याहत्तर एच पी विद्युत पंप क्षमता वाढवली असून पॅनल बोर्ड, वाल्व आदी नवीन यंत्रणा बसवलेली आहे. त्याचबरोबर फिल्टर, जॉकवेल आणि पाण्याची टाकी साफसफाई करण्यात येत असून शहराला स्वच्छ आणि सुरळीत पाणी पुरवठा होईल असं उपनगराध्यक्ष सुरेश कवडे यांनी सांगितलं आहे. Shahaji Chede, M C N news, Vashi, Dharashiv.